नाही. आज सहा कोटी मराठी आम्ही मुंबईमध्ये आहे.
काय सांगाल, काय वाटतंय, काय भावना आहेत नेमका सध्या?
मी सांगोल्यातून आलोय आणि मला सांगोला तालुक्यातून आलोय सांगायला अभिमान वाटतोय, कारण त्या कुणाच्या गावातून ते हाके आहे ना, हाके कुत्रा कुत्रा फडणवीस, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या तुकड्यावरती जगणारा हाके हा माझ्या तालुक्यातील आहे. मी सर्व समाज बांधवांना सांगू इच्छितो, जो जे लक्ष्मण हाके आहे तो माझ्या तालुक्यातील आहे आणि तो महाराष्ट्रातील समस्त ओबीसी समाज बांधवांचं नेतृत्व म्हणतो, परंतु त्या हाक्याला फक्त चारशे मतं मिळालेत, त्याला गावात कुत्रा विचारत नाही. मग मग ही जी मीडिया आहे, ही जी मीडिया आहे ती त्या हाक्याला कुत्र्याला काय डिमांड देते?
ऐका सगळ्यात
मनोज जरांगे पाटलांनी अख्खा महाराष्ट्र, अख्खी मुंबई जाम केली. महाराष्ट्रामध्ये फक्त दोनच माणसं जाम करू शकतात, एक बाळासाहेब ठाकरे आणि दुसरं म्हणजे मनोज जरांगे पाटील. त्या हाक्याचं त्या हाक्याचं महाराष्ट्राच्या सामाजिक, राजकीय किंवा ओबीसी मराठा समाज अठरा पगड बारा बलुतेदार हा ग्रामीण भागामध्ये गुन्हा गोविंदाने असतो. त्या नालायक माणसाला ते विष कालवायचं आहे आणि त्याला रसद ही देवेंद्र फडणवीस साहेब पुरवत आहेत. हा असा मराठा समाजाचा आरोप आहे. या तुमच्यासारख्या मीडियाने दाखवलं, तुमच्या मीडियाचा आम्ही आभार मानतो, परंतु हे हे बीजेपी न्यूज असेल, हे साम असेल, हे टीव्ही नाईन झोपलेलं असेल, हे एबीपी एबीपी नाही, हे बीजेपी न्यूज आहे, पेड न्यूज. हे दाखवा ना, हे नवी मुंबई, हे महानगरपालिका मुंबईची आहे, बृहन्मुंबई महानगरपालिका. ह्याच्या पुढे सकाळपासून मराठा बांधव बीएसटी असेल, वाहनं असतील, अडवतेत. पूर्ण मुंबईचं जीवन विस्कळीत झालेलं आहे. हे कुणामुळं? तर या राजकारण्यांचा बाप मनोजदादा जरांगे पाटील यांच्यामुळे. जास्त काय बोलायचं नाही. मीडियाने दाखवा अगर न दाखवा, मला तुमच्या माध्यमातून तुम्हाला thank you म्हणून मला मराठा मला मराठा समाजातील बांधवांना एकच विनंती आहे, आपल्या फेसबुक पेजवरती आपण आपण स्वतः लाईव्ह करावं, आपण स्वतः लाईव्ह करावं आणि कुठल्याही विकाऊ मीडियाला भीक न घालता आपल्या आपल्या स्वतःच्या पेजवरून आपण लाईव्ह करावं आणि आपल्या घरच्या आया बहिणी जे आपल्या घरचे काळजीत आहेत त्यांना आपण स्वतः दाखवून द्यावं की आम्ही कुठल्या भिकाऱ्याच्या मागं, कुठल्या कुत्रे हाकेच्या मागं नाही, तर आम्ही संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांच्या मागे आहे. आणि हे तुमची जी मीडिया आहे ना, हे जे तुमची मीडिया आहे, सकल मराठा समाज बांधवाच्या वतीने तुमचं खूप खूप आभार. असंच तुम्ही कव्हरेज द्या आणि खरं दाखवा, खोटं दाखवा नका.
महाराष्ट्र प्राईमनी जसं तुम्ही एक प्रश्न केला आम्हाला की तुम्हाला महाराष्ट्रामधूनच जरांगे पाटलाला सपोर्ट आहे का, तर महाराष्ट्रातल्या अठरा पगड जातीचे बाला बाला बलुतेदार जेवढे आहेत तेवढ्याचा पाठिंबा पाटलाला आहे. आलो मुंबईमध्ये आलो, सध्या शांततेतच आहे. पाटलाची क्षमता नाही उपोषण करण्याची. आता याच्या अगोदर त्यांनी सतरा सतरा दिवसाचं उपोषण केलेलं आहे आणि आता जर पाटलाची प्रकृती खालावली आणि पाटला जर गंभीररित्या काही जर झालं तर हा मराठा आणि उसळलेलं जे रक्त आहे हे शांत बसणार नाही. आणि हे मुंबईमध्ये आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारापैकी ज्या आमदारांनी आम्हाला विरोध केलाय, ज्या भाजप पक्षाने आम्हाला आतापर्यंत विरोध केलाय, ह्याच्यातल्या कुणालाही सुट्टी नाही. याच्यानंतर याच्यानंतर त्याच भाजपच्या आमदाराला आणि त्यांच्या पक्षातल्या एकाही माणसाला गुलाल लागून द्यायची जिम्मेदारी, गुलाल लागून नाही द्यायची जिम्मेदारी ही आमची असेल. छाती ठोकून सांगतो मी इथून तुम्हाला.
आता सध्या जर आपण बघितलं, मनोज जरांगे पाटील सर्व आंदोलकांना आव्हान करतायत की पोलिसांना सहकार्य करा, कायदा सुव्यवस्था निर्माण होईल, असं काही करू नका, शांततेमध्ये आपल्याला हे आंदोलन करायचं हा संदेश देतात. काय वाटतं तुम्हाला?
आमचं आंदोलन पूर्णपणे शांततेत आहे. अजून एकाही मावळ्यांनी वाईट पाऊल उचल.